सुनीलजी विंचनकर साहेब इथे उपस्थित आहे, डेप्युटी कमिशनर, त्यांना मी ससन्मान मंचकावर आमंत्रित करतो. कृष्ण गोपालजी इथे उपस्थित झालेले आहेत दिल्लीवरून, त्यांना मी ससन्मान मंचकावर आमंत्रित करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीच्या रूपात श्रीयुत मोहन शेठ हिरवरकर भोकरदन यांना सुद्धा मंचकावर आमंत्रित करतो. विलासरावजी भांबुर्डीकर पुणे इथून आलेले यांना सुद्धा मी मंचकावर आमंत्रित करतो. श्रीयुत प्रभाकररावजी मोरे मुंबई इथून यांना सुद्धा ससन्मान मंचकावर आमंत्रित करतो. श्रीमती रत्नप्रभा दुंद्राडे नाशिक यांना सहसन्मान मी मंचकावर आमंत्रित करतो. श्री नंदकुमार गुमडे अमरावती यांना सुद्धा मंचकावर आमंत्रित करतो. श्री अरुणराव साकळे यवतमाळ, श्री काकासाहेब गुराडे भारतीय नरहरी सेना संस्थापक अध्यक्ष पंढरपूर, श्री सुभाषदादा वेद पाठक पंढरपूर, श्री श्रीरामजी उज्जैनकर बुलढाणा, श्री सुभाषरावजी इटनारे खामगाव, श्री रवींद्रजी इटनारे नांदुरा, श्री सुभाषजी ठोसर मलकापूर, श्री भास्कररावजी ठोसर वडनेर भोलजी.